माजलगाव शहरालगत असलेल्या एम I D C परिसरामध्ये काल पहाटे चार वाजण्याच्या सुमारास स्कॉर्पिओ गाडीचा भीषण अपघात झाल्याची घटना घडलेली आहे. तुम्ही पाहू शकता गाडीची कशा प्रकारे अवस्था झालेली आहे. माजलगाव शहरापासून अवघ्या सात ते आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या एम I D C परिसर ह्या ठिकाणी स्कॉर्पिओ गाडीचा हा भीषण अपघात घडल्याचे आज समोर आलेले आहे. पंढरपूरहून ही गाडी माजलगावच्या दिशेने येत होती, याचबरोबर ती किट्टी आडगाव या ठिकाणी जाणार होती, परंतु हा माजलगाव शहरापासून जवळ असलेल्या एम I D C परिसरामध्ये ह्या गाडीचा भीषण अपघात झालेला आहे. ह्या गाडीमध्ये साधारणतः आठ व्यक्ती असल्याचं देखील सांगण्यात येत आहे, परंतु कुठलीही जीवितहानी झाली नसल्याचे ह्या ठिकाणच्या नागरिकांनी देखील सांगितलेलं आहे. परंतु गाडीकडे पाहिल्यानंतर गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण माजलगाव गडी रस्त्यालगत असलेल्या एम I D C परिसरामध्ये हा भीषण अपघात घडलेला आहे. हा भीषण अपघात खूप मोठा भयंकर असल्याचं देखील ह्यावेळी येथील नागरिकांनी सांगितलेलं आहे. परंतु ह्या गाडीमध्ये असलेले आठही व्यक्ती यांना कुठलीच जीवितहानी झाली नसल्याचं देखील सांगितले असून हे गंभीर जखमी झाले असल्याचं देखील सांगण्यात येत असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार देखील करण्यात येत असल्याची माहिती या ठिकाणच्या नागरिकांनी सांगितलेली आहे. तुम्ही पाहू शकता गाडीचा कशा प्रकारे भीषण अपघात झालेला आहे. अनेक ठिकाणचे काही पार्ट देखील गाडीचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान देखील झालेले आहे. तुम्ही पाहू शकता हा अपघात जो आहे तो गडी माजलगाव मार्गालगत असलेल्या एम I D C परिसरामध्ये पहाटे चार वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. स्कॉर्पिओ गाडीचा पाठीमागचा भाग ह्याचबरोबर समोरचा देखील भाग खूप मोठा चेपला असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. साधारणतः दोन ते तीन पलट्या गाडीने खाल्ल्या असल्याचं देखील ह्या येथील नागरिकांनी सांगितलेलं आहे. सकाळी जवळपास पहाटे चार वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडलेला आहे. या गाडीमधील सर्व प्रवासी हे किट्टी आडगाव या ठिकाणचे असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. हे सर्व जे नागरिक आहेत ते पंढरपूर या ठिकाणी गेले होते. पंढरपूरवरून ते किट्टी आडगाव या ठिकाणी परत येत असताना हा अपघात घडला असल्याचं देखील सांगितले जात आहे. आणि हा अपघात माजलगाव गडी रस्त्यालगत असलेल्या नवीन एम I D C परिसरामध्ये घडलेला आहे. ह्या भीषण अपघातामध्ये अनेक जण गंभीर झाले असल्याची माहिती देखील सांगण्यात येत आहे, परंतु जीवितहानी कुठलीही घडली नसल्याचं देखील ह्या येथील नागरिकांनी सांगितलेलं आहे. आणि ही जी गाडी आहे ती गाडी किट्टी आडगाव ह्या ठिकाणची असून ह्या गाडीमध्ये आठ व्यक्ती हे पंढरपूर ह्या ठिकाणी दर्शनासाठी गेले असल्याचे देखील सांगितले जात आहे. पंढरपूरकडून ते परत किट्टी आडगाव आणि माजलगाव ह्या ठिकाणी येत असतानाच हा भीषण अपघात घडला असल्याचं देखील येथील उपस्थित नागरिकांनी सांगितलेलं आहे. हा अपघात माजलगाव गडी रस्त्यालगत असलेल्या एम I D C परिसरामध्ये घडलेला असून खूप मोठा भयंकर अपघात ह्या ठिकाणी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास हा घडलेला आहे. गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. परंतु ह्या गाडीमध्ये असलेले आठही नागरिक सुखरूप असून गंभीर जखमी झालेले आहेत. जीवितहानी कुठलीच झाली नसल्याचं देखील सांगितले जात आहे. माजलगाव शहरापासून साधारणतः सात ते आठ किलोमीटर अंतरावर हा एम I D C परिसर आहे. ह्या एम I D C परिसरामध्ये वळणाच्या ठिकाणी हा अपघात घडलेला आहे. हा भीषण अपघात झाला असल्याचं देखील सांगितलं जात असून स्कॉर्पिओ गाडीने जवळपास दोन ते तीन पलट्या खाल्ल्या असल्याचं देखील सांगितले जात असून गाडीचा समोरचा भाग व पाठीमागचा भाग देखील पूर्णपणे चेंदामेंदा झालेला आहे.